नमस्कार मी अरुणा आपण आहात सेव्हन स्टार न्यूज आता बातमी आहे राजकीय क्षेत्रातील दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लोणंद येथे आयोजित करण्यात आलेल्या शरद कृषी महोत्सवाच्या उद्घाटनासाठी देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार उपस्थित होते उद्घाटन समारंभानंतर झालेल्या सभेमध्ये बोलताना शरद पवार यांनी भाजपवर टीका करताना भाजपचे राजकारण देशाच्या हिताचे नसून सर्वसामान्य आणि शेतकरी अडचणीत आला असल्याचे सांगितले दरम्यान शरद पवार काय म्हणाले पाहूयात भारत हा कृषीप्रधान देश आहे देशाच्या कराकोशामध्ये मी दहा वर्ष हिंदत होतो तर देशाच्या शेतीची जबाबदारी माझ्या करत होती मी माझं एकदा सांगितलं होतं की मला असंच आहे की दोन हजार चारला माझ्याकडून शेती खात्याचं काम आलं राष्ट्रवती म्हणून शपथ घेतली आणि घरी आलो शेतीमंत्री म्हणून पहिली सही त्याला फाईल माझ्याकडे आली आणि त्या फाईलीमध्ये लिहिलं होतं की त्याच्यामध्ये गहू आणि तांदूळ हा दोन महिन्याचा शिल्लक आहे असं परदेशात हे धान आयात केल्याशेतकरी बनायच शेती प्रधान देश करायचा आणि जनतेला खाण्याच्यासाठी घरी चालू परदेशात आणायचं एक आव्हाड होतं पण ते आव्हानाने लोकांनी स्वीकारले उत्तम जातीचा वाद दिला उत्पादन खर्चाचा विचार करून किंमत दिली आणि त्याचा परिणाम दहा वर्षाच्या नंतर ज्या वेळेला शेती खात्याचं काम माझं संपलं आणि त्या खात्यातून मी बाहेर आलो त्याच वेळेला हा देश जगाचा दोन नंबरचा गहू तयार करणारा जे झाला एक नंबरचा तांदूळ तयार करणारा जे झाला एक नंबरचे फळ तयार करणारा हा देश झाला आणि या ठिकाणी जुन्याकडे जुळी पसरण्याचे दिवस या देशाचेच होते गेले काही आईची विमान राखणाऱ्या शेतकऱ्यांनी जे तष्ट केले અને તેને જી કિંમત દીધી તેન દેલા જામ આજે વાધ્યમ હા વિચાર કે નવીન ચર્ચ લો ગરજે અને ડોક્ટર સાવંત સહકારી તેત્રી અંત

यशवंतराव चव्हाणांना सुद्धा मतदान केलं होतं तुम्ही आहे का चव्हाण साहेबांना ज्यांनी मतदान केलं यशवंतराव चव्हाण त्यांनी हात होता काय त्यातून काही योग दिसत आहेत असा तो मोठा मर्ण आज जे सांगितलं जातं की विचार शोधून एका निर्णय असल्याने त्याचा निकाल काही लोकांनी घेतला ही भूमिका सामान्य जनतेला पसरली नाही सत्ता येते ये सत्ता धरते सत्ता ही काही कायमची नसते पण विचार कायमशी असतो जोना कायमशी असतात देशावर पुढं नेण्याच्या संबंधीचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम कायमचा असतो आज या सगळ्या गोष्टीच्यापासून आपले काही नृत्य बाजूला जायला लागले काय सांगतात ते आधीच्या वर्षांनी सांगितलं हे लोक सांगतात की आम्हाला विकासाच्या संदर्भात काम करायचं विकासासाठी आम्ही इतर गेलो आणि गमत होती आपला देश हा संसदीय लोकशाही मान्य केलेला हा देश आहे संसदीय लोकशाहीमध्ये सर्व सत्य असत नाही पण सत्य नसले तर देशाची सेवा त्यांच्यातून होत नाही असं म्हणता येते या देशामध्ये अटलबिहारी वाजपेयी एक भाजपचे नेते अनेक वर्ष विरोधी विरोधी खर्चत होते त्यांच्या देशाची सेवा केली देशाच्या सेवेच्यासाठी स्वतःचा विचार आणि पक्ष शोधून दुसरीकडे जाण्याची भावना त्यांनी त्यांच्या मनात आली जगामध्ये त्यांचं नाव झालं त्यांनी विचार शोधला नाही वैचारिक दिसून मजतच असते पण विचार त्यांनी जतन केला ही गोष्ट मान्य केली पाहिजे एकोणीसशे सत्त्याहत्तर साली या देशामध्ये जनता पक्षाचं राज्य आहे जनता पक्षाचं राज्य आहे त्यावेळेला विरोधकांच्यामध्ये यशवंत चव्हाण वसले विरोधी पक्षाचे नेते म्हणून बसले याचा अर्थ चव्हाणसाहेबांनी जे काही निर्णय घेतले ते काही चुकीचे होते लोकांनी सत्ता दिली तत्ता स्वीकार केला लोकांची सेवा केली लोकांनी सांगितलं विरोधी पक्षात होता विरोधी पक्षात असते प्रभावी विरोधी पक्ष नेते म्हणून देशामध्ये काम केलं जोडलं कधी पद्धती नाही आज आमचे काही मित्र गेले मला असंच आहे सासारचं उदाहरण सातारा त्या राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि नऊ वेळेला तुम्हाला माहिती आहे रयत शिक्षण संस्थेचा मोठा कार्यक्रम हा सातांमध्ये असतो त्या कार्यक्रमाला मी कधी चुकत नाही सहा सर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष होते आम्ही आहेत कार्यक्रम करतो आणि लक्षण तात्यांच्या घरी सगळ्या सकाळी आम्ही जेवणाच्यासाठी जाऊ जेवण झाले त्याच्या घरी त्याच्यामध्ये विरोधकात बसून काय येतं याच्यावर त्यांची चर्चा झाली चव्हाणसाहेबांनी सांगितलं की आपण गांधी नेहरूचा विचार स्वीकारला आपण त्या विचाराने स्वातंत्र्याच्या चवीमध्ये सहभागी झाले आज ज्यांचा भारताचं राज्य आहे त्याच्यामध्ये जनसंघ आहे त्याच्यामध्ये इतिहासात हे वैचारिक दिशा आपल्यापासून दूर आहेत आपण त्यांच्यामध्ये जायचं नाही जायचं असेल तर गांधीजींचा विचार इंदिरा गांधींचा विचार हा स्वीकारला पाहिजे आणि या यासंबंधीची चर्चा त्याच्या घरी जाक्षणचा त्यांच्या घरी हा झालेला अनुभव आहे हा त्यांची फुलती केली कुठं झाली याचा विचार त्यांनी केला पाहिजे तुमच्यात गेली आपल्या सगळ्यांच्या आदर असं छान असतं नेतृत्व चव्हाणसाहेबांनी काँग्रेसचा विषया त्या ठिकाणी मांडला आम्ही विरोधी होतो तरी त्याने आद्राची भूमिका त्या ठिकाणी मांडली आणि त्याच्याशिवाय दुसऱ्या गोष्टीच्या विचाराची तर कधी केली नाही याच्यापासून काहीतरी शिकण्याच्या मदतची भूमिका ही करण्याच्या मदतीची गरज आहे आज काय तिथं दिसतं देशामध्ये अनेक संकट आहेत शेती असं निघा मला शिकुंत सांगितलं कांद्याचे वाव पाहिजे परदेशामध्ये कांदा फाटवला तर वाव फारशी पण निर्यात बंदी केली अनेक नेताला शिकले अन्नधान्याच्या निर्याची वंदनं घातली शेतकरी अडचणी झाला या सगळ्या गोष्टी या देशामध्ये घडत आहेत आणि ह्या घडत असताना ज्यांच्या हातामध्ये देशाच्या सत्तेची सूत्र आहेत ते या स्वस्त्याच्यासाठी जतकी ते सुद्धा धमकून लागायला तयार नाही आम्ही लोक ऑनलाईनमध्ये बसतो ऑनलाईन ही देशाची एक महत्त्वाची संस्था आहे लोकशाहीवरली संस्था आहे तिचा सन्मान केला पाहिजे आणि तिथं फक्त बांधायची संधी ही सगळ्यांना असली पाहिजे पण आज आम्ही बघतो पंधरा दिवसाचं पालदांचं शीर्षक झालं पंधरा दिवसामध्ये देशाच्या प्रधानमंत्री एक तासाच्यासाठी आंदोलनामध्ये आले बाकी ते धमकून सुद्धा वाटत नाही जवाहरलाल नेहरू असोत इंदिरा गांधी असोत यशवंतराव चव्हाण असोत एक दिवससुद्धा ते लिखित चुकवलं हे लोकशाहीचं मंदिर आहे त्याचा सन्मान केला पाहिजे ही भूमिका त्यांनी अखंड केली आणि आज त्याच्यापासून वेगळी भूमिका ही जाणीवपूर्वी केली जाते या गोष्टीचा विचार हा आपल्या सगळ्यांना करावा लागला आज अनेक प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नाच्या खोलामध्ये मी जाऊ इच्छित आहे आधीच्या त्यांनी अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या आहेत माझं तुम्हाला एवढंच एक आहे की कुणी गेले कुणी आणखीन काही केलं तर आपण विचार शोधायचा नाही लोक सांगतात कसं होईल काही काळजी करायचं कारण एक प्रकारची धमक आपल्याचे कष्ट आली आणि त्यापेक्षासुद्धा वैचारिक भूमिका ही मजबूत आहे आणि ही जर भूमिका मजबूत असेल तर कुणी काहीही करू शकत नाही आणि असं काही करू शकतो असं सांगणार त्यांची जागा लोकशाहीमध्ये आपण दाखवू शकतो आज त्याची तयारी आपण सगळ्यांनी केली पाहिजे ते तुम्ही करा मी तुम्हाला एवढंच सांगतो की या सगळ्या विचाराच्यासाठी महाराष्ट्राच्या माणसाला आम्ही कधी सोडणार नाही काही किंवा लागली काही लोकांचा वय झालं ठीक आहे वेळ घालून जाईल वय झालं त्याने काय लोक अनेक गोष्टी सांगतायची वयाची चिंता करू नका याही भरतेची सुरुवात करू शकतो अनेक लोक पाहिले ते देसावले वयाच्या फालच्या विषयावरती मला जीवाई देसाई देशाचं भारणमंत्री झाली चालवलं असतं अनेकांची नावं या सगळ्या धरतील मनस्थिती आणि विचारधारा ही जर भटका बसली तर वय कधी आजो येत नसतं आपण आपल्या भूमिकांकडून जाऊ चित्र मी निर्णय घेत आहे महाराष्ट्राच्या काना कौशामध्ये जाऊ नवीन खेरीला मद देऊ नवीन शेतीचं नवं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये तयार एकोणीसशे सदुसष्ट साली पहिल्यांदा मी महाराष्ट्राच्या विधानसभेला उभं राहिले किशोर दिल्ली या जिल्ह्याचे नेते होते चव्हाण या जिल्ह्याचे नेते होते त्यांनी काय केलं त्यांनी सगळी नवीन कार्यकर्ते खाल्ले बारा वंचे सोळा तिकीट दिली पण त्यांनाचंद्र वलकेनं तिकीट दिलं कोलेगावला चंद्राम पाटील त्यांना तिकीट दिलं सगळी नवीन केली आणि या नवीन नव्या फेरीच्या मार्फत चव्हाणसाहेबांनी हा जिल्हा बांधला आणि हे फक्त साधारणच आहे चवण महाराष्ट्रात बांधला त्या पद्धतीनं आज नव्या फेरीचे लोक शोधून घेऊ त्यांना शक्ती देऊ त्यांना संधी देऊ त्यांना अधिकार देऊ आणि महाराष्ट्राचा चेहरा माझी नवीन पिढी ही बदलू शकते हा इतिहास निर्माण करू आपण सगळ्यांनी त्या इतिहासाची साथीदार व्हा